Maharashtra चा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी vijay chormare, Maharashtra दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्य संग्रामात मोठं योगदान असलेल्या लढवय्या Kolhapur जिल्ह्यानं स्वातंत्र्योत्तर काळात सुद्धा आपला लढाऊ बाणा टिकवून ठेवलाय. अनेक प्रश्नांच्यावर Kolhapur जिल्ह्यानं सरकारला नमवलंय. आजच्या स्वातंत्र्य दिनी शिवारात तिरंगा फडकावून Kolhapur च्या शेतकऱ्यांनी shaktipeeth महामार्गाच्या विरोधात आपला विरोध प्रखरपणे व्यक्त केलेला आहे. Shaktipeeth Mahamarg रेटण्यासाठी सरकार आटोकाट प्रयत्न करतंय, मात्र Sangli Kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विरोधानंतर सगळीकडचं चित्र बदलू लागलंय. राज्याच्या इतर भागात सुद्धा शेतकऱ्यांकडून shaktipeeth महामार्गाला विरोध व्हायला लागलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार Raju Shetti आणि काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार Satej Patil यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur जिल्ह्यात हा विरोध अधिक तीव्रपणे व्यक्त होतोय. मोठ्या संख्येनं शेतकरी या आंदोलनात सहभागी व्हायला लागले आहेत आणि शेतकऱ्यांचा हा दबाव लक्षात घेऊनच सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि मंत्री हे सुद्धा शक्तिपीठच्या विरोधात बोलायला लागले आहेत. शक्तिपीठच्या विरोधात ते भूमिका घेणं त्यांना भाग पडलेलं आहे. शक्तिपीठच्या विरोधात विविध मार्गाने आंदोलन होत आहेत. रस्त्यावरचा संघर्ष तीव्र आहे. त्याचाच भाग म्हणून स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्टला एक अभिनव आंदोलन करण्यात आलं. Shaktipeeth Mahamarg रद्द करण्यासाठी तिरंगा आमच्या वावरात, shaktipeeth नको शिवारात अशा पद्धतीचं हे आंदोलन होतं. स्वातंत्र्य दिनी झालेल्या या आंदोलनामुळे shaktipeeth महामार्गाच्या विरोधाला पुन्हा एकदा धार आली. भुदरगड आणि कागल तालुक्यामध्ये विधान परिषदेतले काँग्रेसचे गटनेते आमदार Satej Patil यांनी आंदोलन केलं. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी आंदोलन केले. Satej Patil यांनी गारगोटी आकुर्डे रस्त्यावरील दौलत देसाई यांच्या शेतात shaktipeeth विरोधात तिरंगा फडकावला. दुसऱ्या टप्प्यात कागल तालुक्यातल्या एकोंडेच्या शिवारात त्यांनी झेंडा फडकावला. यावेळी शेतकऱ्यांनी जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची अशा प्रकारच्या घोषणा दिल्या.
रद्द करा, रद्द करा. जमीन आमच्या हक्काची, एकच चित्र.
ज्या जमिनीतून प्रस्तावित shaktipeeth Mahamarg जाणार आहे त्या शिवारात तिरंगा फडकावून हातकणंगले तालुक्यातल्या साधनी आणि शिरोळ तालुक्यातल्या नीम शिरगाव इथं सुद्धा हे आंदोलन करण्यात आलं. Shaktipeeth Mahamarg 12 जिल्ह्यातून जाणार असला तरी Kolhapur जिल्ह्यातून त्याला सर्वाधिक विरोध आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांची सुपीक जमीन जाणार असल्यानं शेतकऱ्यांकडून वाढता विरोध होतोय. राजू शेट्टींचं या संदर्भात म्हणणं असं आहे की रत्नागिरी नागपूर हा महामार्ग अस्तित्वात असताना आणि तो तोट्यात चाललेला असताना राज्य सरकारकडून 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठी अनावश्यक असा Shaktipeeth Mahamarg शेतकऱ्यांच्या व राज्यातील जनतेच्या माथी मारला जातोय. या महामार्गामुळे पुढच्या जवळपास 90 वर्षाहून अधिक काळ जनतेला टोल भरावा लागणार आहे. म्हणजे मूठभर उद्योगपतींना आणि त्यांचा व्यवसाय वृद्धीला डोळ्यासमोर ठेवून हा मार्ग करण्याचा घाट फडणवीस सरकारकडून केला जात असल्याचा Raju Shetti यांचा आरोप आहे. आता Kolhapur, Sangli या भागात होणाऱ्या विरोधामुळं पण लातूर, धाराशिव, अगदी सुरुवाती वर्धापासून या महामार्गाला हळूहळू विरोध व्हायला लागलेला आहे. त्यामुळं हे आंदोलन तीव्र होते. Kolhapur जिल्ह्यातल्या या शिवारात तिरंगा फडकवण्याच्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा सरकारपुढं shaktipeeth विरोधातला जो शेतकऱ्यांचा विरोध आहे तो तीव्रपणे प्रकट झालेला आहे. धन्यवाद.